3 ते 4 दिवसा अगोदर झालेल्या पूरस्थितीमुळे ताडगाव ते पल्ली रस्त्यावरील रपटा उखडून गेला. त्यामुळे नागरिकांना ये जा करण्यासाठी मोठी अडचण निर्माण होत होती. सदरील समस्या लक्षात घेऊन आसरा फाउंडेशनच्या सदस्यांनी तात्काळ वर्गणी गोळा करून जेसीबीच्या सहाय्याने कामाची तात्पुरती दुरुस्ती करण्यात आली, जेणेकरून या मार्गावरून नागरिकांना ये जा करणे सोपे होईल. अहेरी उपविभागातील भामरागड तालुक्याअंतर्गत येत असलेल्या ताडगाव या गावालगत असलेल्या पल्ली गावाला जोडणाऱ्या ताडगाव ते पल्ली रस्त्यावरील रपटा पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने नागरिकांच्या रहदारीस अडचण निर्माण झाली होती. सदरील समस्या आसरा फाउंडेशनच्या पुढाकाराने जेसीबी लावून तात्पुरत्या स्वरूपात रस्त्याची दुरुस्ती करण्यात आली आहे, जेणेकरून दुचाकी व चारचाकी वाहने तसेच पायदळी जाणाऱ्या नागरिकांना सहकार्य होईल. तसेच या रस्त्याची समस्या शासन व प्रशासनाने लक्षात घेऊन लवकरात लवकर कायमस्वरूपी दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणीही करण्यात आली. यावर नागरिकांचे काय म्हणणे आहे आपण जाणून घेऊया.
ताडगाव ते पल्ली या मेन रोडवर मोठा नाला, ताडगाव टू केकापरीच्या मधातला मोठा नाला हा नुकत्याच झालेल्या पुरामुळे तुटलेला असल्याने इकडल्या परिसरातील लोकांना, पल्ली, केकापरी, इचनगोडा या क्षेत्रातील लोकांना ये जा करण्यास खूप अडचण येत होती. त्यामुळे ताडगाव येथील आसरा फाउंडेशनचे ग्रुपचे सर्व विद्यार्थी आणि ताडगावचे सामाजिक कार्यकर्ते आणि इकडे पल्ली, केकापरी येथील सर्व नागरिकांनी मिळून हा श्रमदानातून हा खड्डा बुजवून त्यांना ये जा करण्यास इकडल्या लोकांना सोयीस्कर व्हावं म्हणून हा रस्ता.
आसरा फाउंडेशनसह परिसरातील नागरिकांची यावेळी उपस्थिती होती.